आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवार गटाला मोठा धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. कारण जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक असलेले काही नगरसेवक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात सामील होणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. विशेष म्हणजे याआधी अजित पवार गटाने माजी नगरसेवक पद्माकर जगदाळे तसेच माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, विटाचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांचा पक्ष प्रवेश करून शरद पवार गटाला मोठा झटका दिला होता. त्यानंतर आता पुन्हा जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक नगरसेवक अजित पवार गटात सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवारांनी सोमवारी कोल्हापुरात सांगलीतील माजी महापौर आणि नगरसेवकांची भेट घेतली. यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी महापौर सुरेश पाटील, माजी नगरसेवक हनुमंत पवार, विष्णू माने, गजानन मगदुम यांचा समावेश आहे. त्यांच्या समवेत अजित पवार गटाचे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर जगदाळे तसेच माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी उपस्थित होते. या नेत्यांनी अजित पवार यांची भेट घेतल्याने जयंत पाटील यांना अजित पवार गट दुसरा जोरदार धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. अजित पवार यांच्या पाच फेब्रुवारीच्या सांगली जिल्ह्यातील दौऱ्यात जयंत पाटील यांचे अनेक कट्टर समर्थक अजित पवार यांच्या गटात जाहीर प्रवेश करणार असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.